नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे खास पेन्शनधारकांसाठी. पेन्शनधारकांना पन्नास टक्के ऐवजी सत्तर टक्के पेन्शन मिळणार, वयानुसार वाढणार पेन्शन. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार पंचवीस हे वर्ष पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे वर्ष असणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पेन्शन नियमामध्ये अनेक मोठे बदल लागू केले जाणार आहेत. पेन्शनधारकांसाठी सुधारणा, पेन्शनवाढीच्या योजना आणि शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्केवर पेन्शन बहाल करणे यासारख्या अनेक महत्त्वाच्या बाबीवर चर्चा केली जात आहे. शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन. निवृत्तीनंतरच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन मिळावी अशी निवृत्ती वेतनधारकांची मोठी मागणी आहे. धोरणात सुधारणा करून पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काचा पूर्ण लाभ मिळावा अशी पेन्शनर समाजाची मागणी आहे. तर वयानुसार पेन्शन वाढ. पेन्शनधारकांसाठी आणखी एक मोठा प्रस्ताव आहे, ज्या अंतर्गत वयानुसार पेन्शन वाढीची मर्यादा कमी करण्यात यावी. सध्या हा लाभ वयाच्या ऐंशी वर्षानंतर उपलब्ध आहे, ज्यामध्ये पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते. हा लाभ वयाच्या पासष्टव्या वर्षापासून लागू व्हावा असा प्रस्ताव पेन्शनर सोसायटीने मांडला आहे. पासष्टव्या वर्षी पाच टक्के वाढ, सत्तर वर्षानंतर दहा टक्के वाढ, पंच्याहत्तर वर्षात पंधरा टक्के वाढ. या बदलामुळे पेन्शनधारकांना आर्थिक मदत मिळेल.